नमस्कार. आज आपण इतिहासाच्या अशा एका पानावर नजर टाकणार आहोत ज्याने आपलं म्हणजे संपूर्ण मानवजातीचं नशीबच बदलून टाकलं. हो, एका लहानशा ठिणगीने अक्षरशः आपल्या सभ्यतेचा पाया रचला. मग चला सुरू करूया अग्नीच्या शोधाचा हा थरारक प्रवास. तर सुरुवात करूया त्या काळापासून जेव्हा जग खरंच अंधारात बुडालेलं होतं. जरा विचार करून बघा की अग्नी नसताना माणसाचं आयुष्य कसं असेल. कल्पना करा, रात्र झालीये आणि आजूबाजूला फक्त आणि फक्त अंधार, बोचरी थंडी आणि भीती आहे. तेव्हाचं आयुष्य पूर्णपणे निसर्गाच्या कलाने चालायचं. आदिमानव गुहांमध्ये, जंगलात राहायचा. सूर्य मावळला की त्याचं जग अंधारात गुडूप होऊन जायचं. म्हणजे बघा, प्रकाश आणि उष्णतेचा कुठलाही खात्रीशीर स्रोत जवळ नाही. त्यामुळे प्रत्येक रात्र म्हणजे एक नवं आव्हान. जंगली श्वापद, हाडं गोठवणारी थंडी, जगणं म्हणजे एक न संपणारा संघर्ष होता.
आता इथे बघा, आपल्याला दोन गोष्टी दिसतायत. एका बाजूला आहे गुहेचा आसरा, म्हणजे सुरक्षित निवारा. पण दुसऱ्या बाजूला बाहेरच्या जगात दबा धरून बसलेला धोका, हिंस्र प्राणी. आणि अग्नीशिवाय या दोन्ही गोष्टींमध्ये ताळमेळ बसवणं म्हणजे जवळजवळ अशक्यच होतं.
पण मग निसर्गानेच एक चमत्कार घडवला. एक अशी घटना घडली जी खूप भीतीदायक होती, पण त्याच घटनेने माणसाच्या भविष्याला एक नवी दिशा दिली. डोळ्यासमोर चित्र उभं करा. आकाशात काळेकुट्ट ढग जमलेत, विजांचा कडकडाट होतोय, ढग गडगडतायत. निसर्गाचं ते रौद्र रूप पाहून माणसाच्या मनात नक्कीच धडकी भरली असेल.
आणि मग अचानक आकाशातून एक तेजस्वी लोळ विजेच्या रूपात खाली आला आणि थेट एका झाडावर आदळला. विचार करा, त्या क्षणी प्रचंड भीती वाटली असेल, पण त्याचवेळी एक जबरदस्त कुतूहलही जागं झालं असेल.
त्या नव्या धगधगत्या शक्तीला पाहून माणसाची पहिली प्रतिक्रिया काय असेल? अर्थातच भीती आणि कुतूहल. तो त्या आगीपासून घाबरत होता, पण नकळतपणे तिच्याकडे खेचलाही जात होता.
आता इथून खरा बदल सुरू झाला. ती भीती हळूहळू कमी झाली आणि तिची जागा कुतूहलाने घेतली. आणि मग माणसाने धाडस केलं, त्या जंगली बेभान शक्तीला आपल्या नियंत्रणात आणण्याचा प्रयत्न सुरू केला.
आणि एकदा का अग्नीवर नियंत्रण मिळवलं, मग तर सगळंच बदललं. हिंस्र प्राणी जवळ यायला घाबरू लागले, थंडीच्या दिवसात ऊब मिळाली, रात्रीचा अंधार प्रकाशाने उजळून निघाला आणि सगळ्यात महत्त्वाचं, अन्न शिजवून खाण्याची एक नवी पद्धतच सुरू झाली.
अग्नी फक्त प्रकाश आणि ऊबच देत नव्हता, तर तो लोकांना एकत्र आणत होता. त्या आगीच्या भोवती बसून गप्पा मारताना, सुरक्षित वाटून घेताना पहिल्यांदाच एक समाज, एक कम्युनिटी तयार झाली.
आणि शिजवलेल्या अन्नाने तर काय जादू केली.
कच्च्या अन्नापेक्षा शिजवलेलं अन्न पचायला सोपं असतं, त्यातून जास्त पोषक तत्व मिळतात. याचा थेट परिणाम माणसाच्या मेंदूच्या विकासावर झाला. आपण आज जे काही आहोत त्याची खरी सुरुवात इथे झाली.
बरं, निसर्गातून मिळालेला अग्नी वापरणं ही एक गोष्ट होते, पण स्वतःच्या मर्जीने हवं तेव्हा अग्नी निर्माण करणं ही मानवी बुद्धिमत्तेची एक प्रचंड मोठी झेप होती.
पण मग हे जमलं कसं? बघा, सगळ्यात आधी आलं निरीक्षण. म्हणजे माणसाच्या लक्षात आलं की अरे, दोन लाकडं एकमेकांवर घासली की उष्णता तयार होते. मग आली कल्पकता, म्हणजे प्रयोग. त्यांनी पाहिलं की काही विशिष्ट दगड एकमेकांवर आपटले तर ठिणगी उडते. आणि मग शेवटी आलं कौशल्य. त्या एका ठिणगीपासून आग पेटवून ती टिकवून ठेवण्याची कला त्यांनी आत्मसात केली.
विचार करा, साधी दगडी हत्यारं, पण याच हत्यारांनी निसर्गाच्या एका महाशक्तीला काबूत आणण्याची किल्ली दिली. तंत्रज्ञान आणि ऊर्जा यांचा हा संगम मानवाच्या प्रगतीसाठी निर्णायक ठरला. अग्नीवर पूर्णपणे प्रभुत्व मिळवल्यानंतर मानवी जग कायमचं बदलून गेलं. हीच ती वेळ होती जेव्हा आधुनिक संस्कृतीचा पाया घातला गेला. एक नवं युग सुरू झालं.
हा फरक बघा किती मोठा आहे. अग्नीच्या आधी काय होतं? दगडी हत्यारं आणि अन्नासाठी सततची भटकंती. पण अग्नीनंतर काय झालं? धातुकाम, शेती आणि स्थिर वस्त्या शक्य झाल्या. जगणं म्हणजे फक्त संघर्ष राहिला नाही, तर त्यात प्रगतीची जोड मिळाली.
हे दोन फोटो म्हणजे तंत्रज्ञानातल्या बदलाचं उत्तम उदाहरण आहे. एका बाजूला दगडाची ओबडधोबड हत्यार, तर दुसऱ्या बाजूला धातूची धारदार प्रभावी शस्त्र. हा बदल केवळ आणि केवळ अग्नीमुळेच शक्य झाला.
हे अगदी खरे आहे. अग्नी नसता तर धातू वितळवणं शक्यच झालं नसतं आणि धातुकाम झालं नसतं तर त्यानंतरची कांस्य युग, लोहयुग ही आलीच नसती. अग्नीनेच खरं तर प्रगतीचे दरवाजे उघडले.
म्हणून अग्नीचा_शोध हा फक्त एक शोध नव्हता, ती आपल्या सभ्यतेची पहिली ठिणगी होती. सुरक्षितता, ऊर्जा आणि नवं तंत्रज्ञान या सगळ्याचा पाया अग्नीनेच रचला होता.
तर त्या एका लहानशा ठिणगीने खरं तर आपल्याला हे संपूर्ण जग बदलण्याची ताकद दिली. आणि गंमत म्हणजे हजारो वर्ष उलटून गेली तरी आपण आजही त्याच शक्तीचा वापर करतोय. पण मग खरा प्रश्न हा आहे की आपल्याला मिळालेल्या या वारस्याचा वापर आपण पुढे कसा करणार आहोत? खरंच विचार करण्यासारखा प्रश्न आहे हा, नाही का?